कारमधून उतरल्यावर कॅम्पच्या दरवाजापर्यंत बऱ्यापैकी अंधार होता. मी तर दोन पावलांवरच ठेचकाळलो होतो. पुढे भास्करही कशाला तरी अडखळला. हे पाहून गौतमीने माझा हात हातात घेतला. हे तिने अंधारापासून, अडखळण्यापासून वाचण्यासाठी जरी केलं असलं तरी तिला आपलाच आधार वाटावा याने थोडंसं बरं वाटलं. दारात पोचलो तरी हातातील हात तसाच होता. पुढे चालत असलेला भास्कर उजेडात येताच काहीतरी सांगण्यासाठी मागे वळला, पण कंदिलाच्या प्रकाशात हातात हात घालून चालणारी आमची रोमॅन्टिक पोज बघून काही न सांगताच स्मितहास्य करत रूमकडे वळला. एकाच मार्गिकेकडे जायचं म्हणून दोघंही वळलो. इतक्यात मागून प्रोफेसर अवस्थींनी हाक दिली, गौतमी, फ्रेश होऊन लगेच डिनरला या बरं, थोडी चर्चा करायची आहे, विसरू नका. आणि ते आपल्या रूमकडे वळले. बोलताना तेही गालातल्या गालात हसल्यासारखेच वाटत होते. हळूच मी मग गौतमीकडे पाहिलं. नजरानजर झाली आणि हात सोडवून घेत आम्ही आपापल्या कक्षांकडे वळलो. कॅन्डल लाईट डिनरसारखं कंदिलाच्या प्रकाशात जेवणं रोमॅन्टिक वाटत होतं. त्यात शेजारी गौतमी बसलेली. पण प्रोफेसर अवस्थींनी मात्र गंभीर विषय छेडला होता. उद्यापासून रिसर्चला सुरुवात करायची होती. प्रथम रत्नमहालाचा जीर्णोद्धार करणं हेच उद्दिष्ट होतं. रत्नमहालातील सर्व कक्षांचा, स्तंभांचा, भित्तिचित्रांचा, छपराचा आणि त्याचबरोबर सर्व मौल्यवान वस्तूंचा व्यवस्थित अभ्यास करून त्यांची नोंद करून पुन्हा ऐतिहासिक डामडौलासह पुनर्मांडणी करणं हे आव्हानच होतं. प्रोफेसर अवस्थींनी यासाठी आमची वेगवेगळ्या गटात विभागणी केली. अवधूत, मकरंद, ऋतुपर्णा यांचा एक गट होता. त्यांच्यावर रत्नमहालातील सगळे कक्ष, स्तंभ, कमानी यांच्या रचनेचा अभ्यास करून त्यांचा मूळ जामानिमा तपशिलांसह उभा करण्याची जबाबदारी दिली. मी, गौतमी आणि भास्कर अनुक्रमे इतिहासकार, आर्किओलॉजी आणि कार्बन डेटिंग अशा तीन भिन्न शास्त्रातले पारंगत होतो. म्हणून आमच्या गटाला रत्नमहालातील सगळ्या मौल्यवान वस्तूंची नोंद करून त्यांचं परीक्षण करून पुनर्मांडणी करण्याचं काम सोपवलं गेलं. स्वतः प्रोफेसर अवस्थी इतर आघाड्या सांभाळून देखरेखीचे कामही करणार होते. वर्षभरात हे सर्व संपवून रत्नमहालाच्या पुनर्बांधणीत नेमकं काय करावं, कसं करावं याचा तपशीलवार अहवाल सरकार दरबारी सादर करायचा होता. या सगळ्याबरोबरच माझ्यावर मात्र माझी स्वतःची आणि शासनाने विश्वासाने म्हणून सोपवलेली आणखी एक जबाबदारी होती.
ती म्हणजे स्वर्णमहाल नगरीचा खराखुरा इतिहास शोधून काढण्याची. काम कठीण आहे हे ठाऊक असलं तरी मी खुश होतो, कारण यामुळे आता सदासर्वदा गौतमीसोबत राहायला मिळणार होतं. तिच्याही मुखावर मला प्रसन्नता दिसत होती. माझं खाण्याकडे लक्ष नाही असं पाहून डावीकडे बसलेल्या भास्करने हळूच चिमटा काढला. मी भानावर येऊन जेवू लागलो. नक्कीच, हो नक्कीच कोणीतरी बोलत होतं. हा भास नाही. माझी झोप सावध असते. जरा कुठे खुट्ट झालं तरी मला जाग येते. आणि आता माझ्या आसपासच कुठेतरी कोणीतरी बोलल्याचं मी स्पष्ट ऐकलं होतं. पण यावेळी मी नुसताच पडून राहिलो नाही. मागोवा घ्यावा म्हणून मी उठलो तरी कानावर आवाज येतच होते. पलंगावर उठून बसल्यावर पायात चपला सरकवण्याचा थोडासा आवाज झाला आणि कुठेतरी चालणारी ती कुजबूज थांबली. मी कक्षाच्या दारापर्यंत गेलो. भयान अंधार होता. वीज अजूनही आली नव्हती, पण वारा असल्याने उकाडा तितकासा होत नव्हता. काहीतरी शोधाशोध करावी तर ऐकू येणारा तो पुसटसा आवाज आता थांबलेला. अंधारामुळे धड दिसतही नव्हतं. उलट पावली पलंगावर येऊन पडलो. लगेचच डोळ्यांवर झापड आली. आलिशान शयनकक्ष, कक्षाच्या मधोमध एक अवाढव्य पलंग, त्याच्या चारही बाजूंना मखमलीचे पडदे, गाद्या गिरद्यांनी पलंग सजलेला, जमिनीवर गालीचे जणू नुकतेच अंथरलेले इतके स्वच्छ, भित्तिचित्रांचा सोन्याचा मुलामा सूर्योदयासारखा चकाकतोय. हे इतकं वैभव कुणाचं? पलंगावर मध्यमवयीन मनुष्य गाढ निद्रेत दिसतोय. ग्लानीत किंवा तापात असल्याप्रमाणे त्याची मुद्रा दिसत असली तरी मूळचं राजबिंड रूप काही झाकोळत नाही. कोण बरं हा? अरे हा तोच नाही का आदित्य राजा, सर्वशक्तिशाली सम्राट? त्याची ही अशी अवस्था. अतिवासनेने, उपभोगाने जराजर्जर झालेला देह. इथूनच कुठेतरी ती कुजबूज ऐकू येत आहे. कोण बोलतंय? कोणीतरी आहे तिथे, त्या कमानी मागे किंवा स्तंभाआड. मी चोर पावलांनी तिथे वळतो. कमानी पलीकडे सज्ज आहे. उजव्या हाताला एक उघडे दालन. रात्र गडद आहे. वारा वाहतो आहे. आभाळ चांदण्यांनी भरलंय. अशा मोहक वातावरणात सज्जात दिव्यांच्या पुरेशा उजेडात राजेशाही गादीवर एक मध्यमवयीन स्त्री, उंची वस्त्रे आणि नखशिखांत दागिन्यांनी मढलेली, पलंगावरील तख्तपोशीला टेकून ऐटीत बसलेली आहे. तिच्यासमोर एक दाढीवाला, धिप्पाड, उग्र डोळ्यांचा, आक्रमक वाटणारा, तरीही आता अदबीने कमरेत थोडा वाकलेला इसम उभा आहे. ती स्त्री म्हणते, तो फिर महासेन जी, कोई गलती की गुंजाइश ना हो. सब कुछ वैसे ही होगा जैसे हमने सोचा है. वैद्यराजजींनी एक सप्ताहाची मुदत दिली आहे. 2-3 दिवस मागे पुढे, पण मृत्यू निश्चित आहे. मग स्वर्णमहालावर फक्त चंदाराणीच राज्य करेल. आलं लक्षात? आपल्या माणसांना होशियार करा. जा.
जी राणी सरकार, वैसा ही होगा जैसा आप चाहेंगी.
हे बोलताना महासेनचा चेहऱ्याच्या मूळ वर्णापेक्षाही काळा उजवा डोळा अभद्र थरथरत होता. आजारपणाने आदित्यराजाचा मृत्यू अटळ आहे. त्यानंतर केवळ आपलीच सत्ता उरावी म्हणून महाराणी चंदाने सेनापती महासेनासोबत बंडाची तयारी केली होती. हे एका संदर्भ ग्रंथात मी वाचलं होतं, पण आता प्रत्यक्ष अनुभवत होतो. अचानक मागून कोणीतरी झडप घातली. अरे अनुराग, रत्नागिरीच्या रत्ना, उठ पटकन. आजपासून रत्नमहालात घाम गाळायचा आहे आपल्याला. भास्कर मला हलवत होता. अच्छा, म्हणजे मी स्वप्नात होतो. बरं ठीक आहे. स्वतःशीच हसत मी उठलो आणि तयारीला लागलो. रत्नमहालाच्या एका भव्य कक्षात आम्ही तिघेच बसलो होतो. मध्यान्ह झाली होती, तरी फारसं उकडत नव्हतं. कक्ष आतल्या बाजूचा जरी असला तरी बऱ्यापैकी हवा येईल अशी व्यवस्था कारागिरांनी महाल बांधताना केली होती. कक्षाच्या चारही भिंतींवर वस्तू मांडण्यासाठी कप्पे सज्ज केलेले होते. याशिवाय जागोजागी टेबले, रकाने यांची सुरेख मांडणी करून वस्तू ठेवण्यासाठी जागा निर्माण केल्या होत्या. माझं काम होतं एक एक वस्तू अलगद काढण्याचं. त्याचं सौंदर्य निरखून मी ती भास्करच्या हातात देत होतो. भास्कर काळजीपूर्वक आपल्या अद्ययावत उपकरणांनी त्यांच्या हरेक अंगाचा अभ्यास करून ती वस्तू गौतमीकडे पास करत होता. गौतमी त्यावर आणखी नजर फिरवून संपूर्ण तपशिलासह त्या वस्तूंची नोंद आपल्या समोरील लॅपटॉपमध्ये करीत होती आणि मग मी पुन्हा ती वस्तू जिथे होती त्या जागी मांडत होतो. इतकं कंटाळवाणं काम करायला भयंकर चिकाटीची गरज होतीच, पण वस्तूंच्या अभिजात सौंदर्यामुळे आणि एकूण परिस्थितीत असलेल्या अनाकलनीय कुतूहलामुळे आम्ही तिघंही भारावून काम करत होतो. 5 तासात आम्ही जवळपास 300 वस्तूंची नोंद केली होती. तरीही अजून कक्षातल्या एकाच कप्प्याचं अर्ध काम झालं होतं. स्क्रीनकडे पाहून पाहून डोळे थकले तशी गौतमीने मान बाजूला वळवली आणि संपूर्ण कक्षातील सज्जांकडे कुतूहलाने पाहिलं.
आश्चर्यच आहे ना अनुराग, शेकडो वर्ष झाली तरी कक्षातील प्रत्येक कप्प्यातील हरेक वस्तू अगदी जशीच्या तशी आहे. एकही वस्तू इतकी मौल्यवान असूनही गायब न होणं म्हणजे इथल्या लोकांच्या प्रामाणिकपणाचा कळसच आहे. बोलताना तिच्या चेहऱ्यावर खरोखरच आश्चर्याचे भाव तरळले होते. त्याचं काय आहे गौतमी, जगात दोन प्रकारची माणसं असतात. एक ते ज्यांना स्वार्थापुढे किंवा लालसेपुढे स्वतःचा जीवही गमवावा लागला तरी काही वाटत नाही, किंवा नजरेपुढे चढलेल्या खजिन्याच्या धुंदीमुळे त्यांची बरे वाईट विचार करण्याची क्षमताच नष्ट पावलेली असते. आणि दुसरे म्हणजे ते लोक जे जीवाला स्वार्थापेक्षा अधिक जपतात, त्यांना कुठल्याही प्रकारची रिस्क नको असते. रत्नमहालातील हा खजिना वाचला कारण स्वर्णमहालात आलेले आदित्य राजानंतरचे लोक किंवा ते इंग्रज व्यापारी हे पहिल्या प्रकारचे स्वार्थी लोक नियतीच्या खेळाचे बळी ठरले. आणि तक्षशिलेचे गरीब गावकरी यांना एकतर याची फारशी माहिती नव्हतीच, शिवाय वरील प्रसंगानंतर खजिना शापित असून त्यामागे असणाऱ्याचे तो प्राण घेतो हा समज पसरलेला, जो योगायोगाने खराही होता. म्हणूनच दोन्ही प्रकारच्या माणसांकडून रत्नमहालातील खजिना सुरक्षित राहिला. सकाळपासून काम करून थकलेल्या भास्करने तपशीलवार उत्तर दिलं. गौतमीनेही पटल्यासारखं मान हलवली. मग हळूच विचारलं, असे खजिने नेहमीच शापित वगैरे का असतात? भास्करला पटकन उत्तर सुचेना. मग मीच म्हणालो, कारण डामडौलाने उभ्या असलेल्या परंतु केवळ एका सम्राटाच्या हौसेखातर बांधलेल्या त्या वास्तूमागे लक्षावधी सामान्य जनतेचे तळतळाट असतात. माझ्या उत्तराने ते दोघंही गंभीर झाले. मग आम्हाला भुकेची जाणीव झाली. तुम्ही आपलं सामान आवरा, तोवर मी पुढे होतो, असं सांगून भास्कर आधी बाहेर पडला. थोड्या वेळाने मी आणि गौतमीही जेवायला निघालो. आजपासून दुपारचं जेवण घेऊन खानसामे रत्नमहालाच्या राजदरबारातच येणार होते. आम्ही पाचव्या मजल्यावर होतो. बाकीच्यांचे गट मात्र पहिल्या मजल्यापासूनच आपापल्या कामाची सुरुवात करणार होते. पायऱ्या उतरणार तेव्हाच मागून कसला तरी अस्पष्ट असा आवाज ऐकू येऊ लागला. तू पुढे हो, मी आलोच, असं सांगून गौतमीला जायला सांगितलं. 4-5 पावलं मागे परतून कक्षांमध्ये डोकावलो. काही आढळलं नाही, पण आपल्याला अजून बरंच काम करावं लागणार आहे एवढं मात्र जाणवलं. या पाचव्या मजल्यावरील कक्षांची मांडणी आणि रचना मला इतर मजल्यांवरील रचनेपेक्षा वेगळी वाटत होती आणि म्हणूनच मनाला खटकत होती. प्रत्येक मजल्यावर प्रशस्त असे 25 कक्ष होते, पण पाचव्या मजल्यावर फक्त 20च कक्ष. तरीही त्यांचा आकार इतर मजल्यांवरील कक्षांपेक्षा कमी कसा?
सोप्या भाषेत सांगायचं तर एकाच आकाराच्या 25 वस्तूंपासून जर 20 वस्तू बनवल्या तर त्या पूर्वीपेक्षा थोड्या मोठ्या नाही का असणार? मी काही भूमिती किंवा इमारतशास्त्रातला तज्ज्ञ नव्हतो, पण हे तर्कसुसंगत वाटत नव्हतं. विचारांच्या नादात सावकाश पायऱ्या उतरत असताना वरच्या जिन्यावर कुणाची तरी चाहूल ऐकू आली. कुणीतरी खालीच येत होतं. कुणीतरी खालीच येत होतं. मी उभा राहिलो. कोण असेल बरं? माझ्याशिवाय वरच्या मजल्यावर कोणीच नव्हतं की हा फक्त माझा भ्रम होता? पावले थोडी आणखी जवळ आली. मी मागे वळलो. प्रोफेसर अवस्थी, तुम्ही इथे? मी कोड्यात पडलो. पण माझ्यापेक्षाही अधिक ते दचकले. Hey gentleman, you should be at the lunch table this time. And you also sir, मी म्हटलं. दोघंही हसलो. आणखी काही महत्त्वाचं काम राहिलं तर नाही हे पुन्हा एकदा पाहत होतो. अवस्थी म्हणाले. मग आम्ही दोघंही एकत्रच खाली आलो. हजारो वस्तू काढून पुन्हा मांडणं किती जिकिरीचं असतं हे आज कळलं. आई दिवाळीच्या दिवसात सर्व वस्तूंचा पसारा कसा काय आवरते याचं आता आश्चर्य वाटू लागलं. परत असं जोखमीचं काम करताना किती काळजी घ्यावी लागते हेही आजच कळलं. प्रत्येक वस्तू लाखमोलाची आहे हे माहीत असल्यामुळे काढता ठेवताना हाताला नकळत कंप सुटायचा. इतक्या शरीरश्रमामुळे त्या रात्री झोप लगेच लागली. पुन्हा एकदा मी रत्नमहालात होतो. त्याच्या एक एक पायऱ्या चढत आहे. वेळ दुपारची. भगभगीत प्रकाशाने हरेक वस्तू उजळली आहे. महालाचं वैभव नको तितकं उजळल्यागत वाटतं आहे. हा पाचवा मजला आदित्य राजाच्या मौल्यवान वस्तूंचं भांडार असलेला. मग त्याचे रखवालदार कुठे आहेत? आठव्या कक्षात राजाने हस्तिदंती वस्तूंचे संग्रह मांडलेत. हस्तिदंत ही मौल्यवान गोष्ट खरी, पण त्यापेक्षा मौल्यवान रुपेरी स्वर्ण रत्नजडित वस्तू कुठे आहेत? त्या का दृष्टीस पडत नाहीत? मी कक्षांच्या बाहेरच्या मार्गिकेत चालतो आहे. आठव्या कक्षाच्या दाराला लावलेल्या तलम पडद्याआडून आत काहीतरी अस्वस्थ हालचाल जाणवते. मी हळूच आत शिरतो. कुणीतरी बुरखेधारी व्यक्ती हातात पेटती मशाल घेऊन संपूर्ण बंदिस्त असलेल्या या कक्षाच्या अंधकारात काहीतरी शोधत आहे.
2 दिवस झालेत आदित्य राजाला जाऊन, पण जाताना जे सांगितलंय तेवढंच नाही काही, कुछ और भी जरूर होगा.
कुणीसं बोललं, पण कुठून ते कळेना. मी आवाजाच्या रोखाने पाहिलं तर कोणीच नव्हतं. पुन्हा समोर पाहिलं तर बुरखेवाला गायब झाला होता. पण असं कसं? पुढे भिंत आहे, मागे मी स्तंभाआड लपलेलो. तो असा कसा गायब होईल? हवेत विरघळला की भिंतीत शिरला? उन्हाची तिरीप डोळ्यांवर आली तसा जागा झालो. म्हणजे आणखी एक स्वप्न पाहिलं होतं, तेही पुन्हा रत्नमहालाचंच. आश्चर्य आहे, कामाचा परिणाम डोक्यावर होऊ लागला की हे असं होतं. कालच्यापेक्षा आज कामाला वेग आला असं म्हणता येईल. आज भास्कर आणि मी दोघंही वस्तू काढून गौतमीकडे नोंदीसाठी सुपूर्द करत होतो नि तीही वेगाने काम उरकत होती. दुपारच्या जेवणापर्यंत आम्ही पाचव्या कक्षातील जवळपास तिन्ही भिंतीवरील रकान्यांमधील सुमारे 1,500 वस्तूंच्या नोंदी केल्या होत्या. भास्करच्या मते सर्वच वस्तू ट्रेसिंगच्या लायक नव्हत्या, तरी त्यातल्या त्यात जास्त लक्षवेधी आणि वैशिष्ट्यपूर्ण वस्तूंची आम्ही वेगळी नोंद केली होती. भास्कर नंतर त्यांचे आणखी शास्त्रीय विश्लेषण करणार होता. कालपासून आपण 2,500 वस्तूंची नोंद केलेली आहे, पण त्यात एकही वस्तू सोन्या चांदीची किंवा रत्नजडित नव्हती, हे आश्चर्यच नाही का? भास्कर सहजच म्हणाला, पण त्याची मुद्रा मात्र उदास वाटत होती. काहीतरी शोधतोय पण सापडत नाही अशा वेळी जी अवस्था व्हावी तशीच. कॉमन सेन्स आहे भास्कर, आपल्याकडच्या सर्वाधिक मौल्यवान वस्तू कोणी अशा उघड्यावर थोडीच ठेवणार आहे? मी त्याच्या शंकेचं निरसन करत म्हटलं. म्हणजे काय म्हणायचंय काय तुला? भास्कर गोंधळात पडला. शोधा म्हणजे सापडेल, गौतमी हसत म्हणाली. मला काय सांगायचंय ते तिला नेमकं कळलं होतं. आज पुन्हा त्या दोघांना जेवणासाठी पुढे पाठवून मी पाचव्या मजल्यावर टेहळणी करत राहिलो. आठव्या कक्षाजवळ येताच उगीच कुतूहल चाळवलं म्हणून दार उघडून आत शिरलो. पुन्हा तशाच प्रत्येक भिंतीवर रकान्यांच्या शिड्या आणि दुर्मिळ वस्तूंचा खजिना होता. पाहत पाहत पुढे निघालो. वेगळं असं काहीच वाटेना. या कक्षातील वस्तू हस्तिदंती आणि संगमरवरी म्हणूनच जड होत्या. उगाचच मनात विचार आला, या भिंतीपलीकडे काय असेल? सातवा कक्ष. पण सातव्या कक्षासमोरून आठव्या कक्षाकडे चालत येताना जे अंतर वाटलं त्या मानाने मग या दोन कक्षांमधील ही भिंत जरा अधिकच जाड आहे. असं का? नक्कीच इथे काहीतरी गोम आहे. आता मी आणखीच शोधक नजरेने त्या लांबरुंद भिंतीवरील रकाना पाहू लागलो. तिथे उभे 20 आणि आडवे 50 खाचे होते.
म्हणजे एकूण 1000 खाचांमध्ये 1000 लहान मोठ्या वैविध्यपूर्ण वस्तू कलात्मकरित्या मांडलेल्या. थोडं लांब जाऊन पाहिलं तेव्हा एक वस्तू डोळ्यांना खटकू लागली. खालून दुसऱ्या रांगेतली डावीकडून पाचवी वस्तू इतर वस्तूंपेक्षा थोडी तिरकी मांडलेली. म्हणूनच वस्तूंच्या लयदार मांडणीत तीच वेगळी वाटत होती. मी जवळ गेलो. ती वस्तू हलवण्यासाठी मला वाकणं भाग होतं. मी जवळपास गुडघ्यांवर बसूनच वस्तूला हात घातला. संगमरवरी असल्याने रंगीत वेलबुट्टी काढलेलं ते घटिका सदृश्य पात्र हललं नाही. पूर्ण जोर लावूनही ते हलेना. तेव्हा शेवटी ते जागच्या जागीच फिरवलं आणि धडधड असा प्रचंड आवाज झाला. 1000 अवजड वस्तू सांभाळत तो संपूर्ण रकानाच 2-1 फूट डावीकडे सरकला. भिंतीमागे चिंचोळी वाट होती, गुडूप अंधारात नाहीशी होणारी. मी मागे सरकलो, पण आश्चर्य वाटलं नाही, कारण असं काहीतरी घडेल या अपेक्षेनेच ते पात्र मी फिरवलं होतं. शंका फिटली होती. आत जावं की नाही याबाबत साशंक होतो, कारण अंधार गडद होता. काहीच दिसलं नसतं तरी उत्सुकता होती. ऐतिहासिक संशोधकाच्या खिशात कायम छोटा टॉर्च असतोच, त्याची आठवण झाली. तो बाहेर काढला, पेटवला नि आत शिरलो. निसंशय हाच खरा खजिना होता. टॉर्चच्या गोलाकार प्रकाशात दिसलं की हा छुपा कक्ष इतरांच्या मानाने छोटा नि आयताकृती आहे. इथले रकानेही छोटे, वस्तूंची संख्या सुद्धा कमी, पण हरेक वस्तू सोन्या चांदीने मढलेली, दुर्मिळ, ऐतिहासिक आणि अतिशय मौल्यवान. अधिक तपशिलात न जाता मी पुन्हा बाहेर पडलो. तीच वस्तू सुलटी फिरवून गुप्त कक्ष बंद केला. मग मुख्य कक्षाबाहेर आलो. सज्जात येऊन उभा राहिलो, दोन्ही हात कठड्यावर ठेवून. सर्वच शंका खऱ्या ठरल्या होत्या. इतर मजल्यांवर 25 कक्ष असताना फक्त पाचव्याच मजल्यावर 20 कक्ष का? कारण हा छुपा कक्ष. पण असा एकच नव्हे, आणखी 3 असायला हवेत, कारण 7व्या 8व्या दरम्यान एक, या क्रमाने तिसऱ्या चौथ्या, मग 12व्या 13व्या आणि 17व्या 18व्या कक्षांदरम्यान सुद्धा छुपे कक्ष असायलाच हवेत. त्याचा शहानिशा नंतर करून घेता येईल.
याचा अर्थ या आदित्य राजाने कितीतरी माया गोळा केली होती. छुप्या कक्षांची किल्ली असलेली ती वस्तू फिरवताना मला खाली वाकावं लागलं. इथेही त्या काळच्या अभियंत्यांची कमाल दिसून येते. आपल्या कमरेपासून वर पण खांद्यापेक्षा कमी इतक्या उंचीवर असलेल्या वस्तू कुणीही येता जाता सहज चाळा म्हणून देखील फिरवेल, पण वाकण्याचे कष्ट मात्र सहसा कुणी घेणार नाही. किल्ली अधिक उंचीवर ठेवू तर आळशी राजाला एकांतात तिथे चढणं जमेल हेही शक्य नव्हतं. म्हणूनच त्यांनी हा खटाटोप केला. पण मला अधिक हैराण केलं ते एका गोष्टीने, ती म्हणजे मला पडणाऱ्या स्वप्नांचा आणि या घडणाऱ्या घटनांचा कुठेतरी दाट संबंध होता. कालच मला आदित्य राजाच्या छुप्या खजिन्याचं नि ते शोधणाऱ्या बुरखेधारी मनुष्याचं स्वप्न पडलं होतं आणि आज ते खरं ठरलं. मग तो बुरखेधारी कोण? काल अनपेक्षितपणे प्रोफेसर अवस्थी समोर आले. तेच तर नसतील, पण त्यांचा काय संबंध? म्हणजे यापूर्वी पडलेलं स्वप्न, महाराणी चंदा आणि सेनापती महासेन यांचाही या घटनांशी काही संबंध असेल का? मला झोपेत ऐकू येणारी कुजबूज ही स्वप्ने असतात, भास की खरोखरीच घडत असतं? विचार करून करून डोक्याचा भुगा पडला. मी इतिहास संशोधक आहे, रहस्यकथा लेखक नाही. काही तत्कालीन सबळ पुराव्यांनी एकूण घटनांचा ठोकताळा बांधता आला तर मला माझ्या लेखनाला सुरुवात करता आली असती. पण इथे घडणाऱ्या घटना भलतीकडेच नेत होत्या. मी भोजन कक्षात पोचेपर्यंत जेवणाची वेळ टळून गेली होती आणि माझी भूकसुद्धा मेली होती.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.